बौद्ध धर्मियांचे महाविहार, लेणी, दीक्षाभूमी ही ठिकाणे बौद्धांच्या ताब्यात नसून ही सर्व बौद्ध स्थळे भारतीय बौद्ध महासंघ राष्ट्रीय संस्थेच्या ताब्यात देण्यात यावी. बौद्धगया मंदिर अधिनियम 1949 रद्द करावा या मागणीसाठी येथील वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी रूपवते, चंद्रकांत पवारा, माणिक यादव, विनोद गायकवाड, रामदास भालेराव, एकनाथ मेढे, अशोक गायकवाड, रवींद्र भालेराव, विशाल रूपवते, संगीता मिसाळ, संगीता जमदाडे, गौतम रोहन, संध्याकाळी सुनीता भालेराव, वैभव मोकळ आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उत्कर्ष रूपवते म्हणाल्या, सम्राट अशोक यांनी 84,000 स्तूप बांधले. यात अनेक बौद्ध विहार, लेण्या आहेत. प्रत्येक मंदिरे त्या त्या धर्माच्या ताब्यात आहेत, परंतु बौद्ध धर्माचे महाविहार, लेण्या बौद्धांच्या ताब्यात नसून ब्राह्मणांच्या ताब्यात आहेत. दीक्षाभूमी नागपूर असे अनेक बौद्ध स्थळे ब्राह्मणांच्या ताब्यात आहेत. बोधगया मंदिर अधिनियम 1949 रद्द करण्यात यावा. बौद्धांची सर्व बौद्ध धम्म प्रार्थना स्थळे ही भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय संस्थेच्या ताब्यात देण्यात यावी. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या खुनाच्या तपास करून दोषी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी. छात्र भारतीचे कार्यकर्त्यांना मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशा मागण्या केल्या आहे. याबाबतचे निवेदन प्रांताधिकारी कार्यालयाच्या वतीने अधिकाऱ्यांनी स्वीकारले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संगीता मिसाळ, संगमनेर.